इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. सुरेश भटांनी या कवितेतून मरणही सुसह्य असल्याचे सांगितले तरी धामणशेत, कोशिमशेत ग्रामपंचायतीमधील फणसपाड्यावरील आदिवासी बांधवांसाठी स्वातंत्र्याची 77 वर्ष उलटल्यानंतरही स्मशानभूमी नसल्याने अक्षरशः उघड्यावर अंत्यविधी करावा लागतो. 45 घरे, 140 लोकसंख्या असलेल्या फणसपाड्याला वर्षानुवर्ष मृत्यूनंतरही मरणयातना भोगाव्या लागत असतील तर जनसुविधेचा निधी आहे तरी कुठे? फणसपाड्यातील त्या आदिवासी बांधवांपर्यंत जनसुविधेचा निधी कधी पोचणार, असा संतप्त सवाल या निमित्ताने विचारला जातो. देशासह महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात ग्रामीण भागातील गावपाड्यांचा मोठा वाटा असला तरी खऱ्या अर्थाने विकासाला चालना देणारे गावपाडे आजही विकासापासून कोसो दूर आहेत. मोखाडा तालुक्यातील अनेक गावपाडे आजही पाणी, रस्ते, वीज, आरोग्य सुविधा यांची प्रतीक्षा करतात. गेल्या अनेक अर्थसंकल्पांत आदिवासींच्या विकासासाठी मोठमोठ्या आकड्यांची तरतूद केली जाते, पण येथील आदिवासींचा खऱ्या अर्थाने विकास मात्र होताना दिसत नाही, हेच यावरून अधोरेखित होते. आम्ही अनेक वर्षांपासून स्मशानभूमीची मागणी करतो, परंतु स्मशानभूमीची मागणी केल्यामुळे ती नसल्याने आम्हाला उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात, असे भगवान बरफ, स्थानिक रहिवाशी यांनी बोलताना सांगितले.